नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नांदेड तालुक्यातील नाळेश्वर येथील शेतकरी वाघ यांनी चक्क भेंडीचे उत्पादन घेऊन 40,000 रुपये नफा कमावला आहे.
देवराव माणिकराव वाघ, गाव नाळेश्वर, जिल्हा नांदेड.
किती एकर शेती आहे?
माझ्यापाशी शेती आहे 3.5 एकर.
बरोबर. दरवर्षी काय काय लागवड करता येते?
त्याच्यात दरवर्षी समजा भाजीपाला घेत असतो, ऊसाचे पीक घेत असतो, कापसाचं पीक घेत असतो, सोयाबीनचं पीक घेत असतो.
बरोबर.
भाजीपाल्याला लावल्याच्या नंतर त्याला खत, पाणी, फवारणी या पद्धतीने करीत असतो.
यावेळेस आता ते भेंडीचं पीक घेतलं आहे, भेंडीचे पीक लागवड कशी केली आहे भेंडीचे पीक?
त्याची लागवड कसं केली आहे, आधी रानाची मशागत केली. मशागत करून दोन दोन महिने रान तळू दिलं. नंतर मग फट्टी मारली. फट्टी मारून रान भिजिलं. भिजून पुन्हा बी टोबिलं. बी टोबून उगवलं. उगवल्यावर पुन्हा नंतर एक 8-10 दिवसाला पाणी देऊन त्याला खताची फवारण्याची सायसोय केली.
पिकातील अंतर किती आहे मामा?
2.5 फूट.
2.5 फूट आहे.
हे आता नेमकं आता ते किती यायले समजा भेंडी उत्पन्न किती?
हा. म्हणजे उत्पन्न आता याची समजा आपल्याला शेवटपर्यंत म्हणलं तरी बी आपला 40,000 एक 50,000 रुपयाची उत्पन्न होती याची.
बरोबर.
एकूण लागवड, एकूण उत्पन्न.
हा, एकूण उत्पन्न.
खर्च किती झालाय?
आतापर्यंत 4,000 झाला आतापर्यंत. आणि एक समजा हजार 1,500 ना 2,000 खर्चाला लागतील.
नंतर काही येणार?
आता दोन नंतर नाही.
किती तोडणी येते?
तोडणी ही हो नाही, चौथी आहे. चौथी तोडणी आहे.
बरं, एकूण किती कालावधी असतो या पिकाचा? किती महिने?
आता हे 4 महिने चालू शकते सर.
4 महिने.
4 महिने, दिवाळीपासून चालू शकते.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही भेंडीचं उत्पन्न घेतल्या होत्या.
हा.
तर त्या
मी सांगतो, त्या उत्पन्नाला खर्च आला मला 10,000 आणि आपल्याला झाले 40,000. हा.
हजार उत्पन्न मिळालं.
हा, 30,000 रुपये उत्पन्न निघालं. हा, 4 महिन्यामध्ये.
ते काय झालं?
आता हे अर्धा एकर रान आहे आपलं भेंडीचं.
बरं.
आता समोर वाढल्या जाते, कवा 25 किलो निघते, कवा 20 किलो निघते. अपरातपर झाली तरी बी 4 किलो कमी निघते. आता 20 किलो 25 किलो डेली माल निघते.
बरं, काय
शेतीमध्ये पडत नाही कसं? केलं तर पडेल ना शेतीमध्ये. करीच नाही गेल्यावर तुम्हाला काय उगवणार आहे शेतीमध्ये, मला हे सांगा ना. हा, आपण घाम गाळाव, त्याची मेहनत करून आपल्याला त्याचं काय फळ भेटणार? आणि तुम्ही फळं आपलं त्याची मेहनतच करणार गेल्यावर तुम्हाला फळ कुठून देईल ती? आता उगा आपण रान तयार केलं, तसं ठेवलं, बी बी नाही आणलं, समजा लावलं नाही, मग ते उत्पन्न देईल का तुम्हाला? रान देऊ शकत नाही. मग तुम्ही जर त्याच्यामध्ये काही जर मेहनत जर घेतली तर तुम्हाला उत्पन्न देऊ शकते ते.